आज आपण आपल्या चॅनलवर भरलेली घोसावळीची भाजी बनवणार आहोत. हेल्दी, रुचकर आणि तोंडाची चव वाढवणारी ही भाजी टिफिन बॉक्ससाठी पण आपण तयार करू शकतो. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण 1/4 kg म्हणजे पाव किलो घोसावळी घेतली आहे. अद्रक, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर आपण मिक्सरमध्ये घालायची आहे आणि त्याच्यामध्येच 4 चमचे कांदा लसूण मसाला, हळद, 2 चमचे मीठ आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि हे सर्व मिश्रण मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण एका काचेच्या बाउलमध्ये पाणी घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण कट केलेली घोसावळी घालणार आहोत. घोसावळी कट केल्यानंतर लगेचच पाण्यामध्ये टाकायची, नाहीतर ती काळी पडतात. अशा पद्धतीनं पोटामध्ये कट करून घ्यायची आहे. ही भाजी झटपट बनते. सकाळी टिफिनला देण्यासाठी एकदम परफेक्ट भाजी आहे. कमी वेळेमध्ये झटपट आणि टेस्टी भाजी आपण तयार करणार आहोत आणि याला जास्ती मसाले किंवा कमी तेलामध्ये आपण ही भाजी तयार करणार आहोत. या भाजीला वेगवेगळी नावं आहेत. इंग्लिशमध्ये Sponge gourd म्हणतात, मराठीमध्ये घोसावळ म्हणतात, काही भागामध्ये या भाजीला गिलका पण म्हणतात. घोसावळ या भाजीला तुमच्या भागामध्ये कोणत्या नावाने बोलवतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपली घोसावळी सर्व कट करून झाली आहे. आता आपण मिक्सरला सर्व मसाला बारीक करून घेतला आहे. आपण यामध्ये सर्व साहित्य घातलेलं असल्यामुळे ही भाजी झटपट बनते. एवढं साहित्य जर वेळ कमी असेल सकाळी तर रात्री पण तुम्ही हा मसाला तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता आपण ही सर्व घोसावळी आपण जे कट मारलेले आहेत त्यामध्ये भरायचे आहेत आणि आपली निम्मी भाजीची तयारी पूर्ण होईल. ही भाजी तयार करताना आपल्याला पाणी बिलकुल घालायचं नाही आहे. घोसावळ या भाजीमध्येच भरपूर पाणी असतं, त्यामुळे वाफेवरच ही भाजी शिजते. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये भाजी आपली वाफून तयार होते. ही भाजी आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अतिशय उपयुक्त भाजी असते. ही ब्लड प्युरिफायर म्हणून ही भाजी काम करते. आपल्या शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्याचं काम ही भाजी करते. आपली त्वचा तजेलदार ठेवते. घोसावळ्यामध्ये आयर्न, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. ही भाजी खाल्ल्याने वजनसुद्धा कमी करण्यासाठी खूप फायदा होतो. आता आपण 2 पळ्या तेल घेतलं आहे, मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की आपण याच्यामध्ये जिरे आणि हिंग घालायचं आहे. कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तामुळे भाजीला छान चव येते. जर कढीपत्ता फ्रेश नसेल तर तुम्ही मार्केटमधून भरपूर कढीपत्ता आणून वाळवून त्याची पावडर पण तयार करून ठेवू शकता. आता हळद घालायची आहे. आपण आता मसाल्यामध्ये सर्व साहित्य घातलेलं आहे. मीठ, लाल तिखट, कांदा लसूण मसाला सर्व घातलेलं असल्यामुळे आता वेगळं काही घालायची आपल्याला भाजीमध्ये गरज नाही.
तेलामध्ये भाजी छान परतल्यानंतर आपण 1-2 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचे आणि एक छान वाफ काढायची आहे. तर आपली भाजी 2 मिनिट आपण वाफवली आहे. आता आपला जो आपण जो मसाला भरलेला होता त्या व्यतिरिक्त थोडा जो मसाला शिल्लक आहे तो पण आपण भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मसाला जास्ती नको असेल तर तुम्ही तो मसाला नंतर दुसऱ्या वेगळ्या भाजीला पण वापरू शकता. आता भरपूर मसाला असलेली भाजी खायला आम्हाला आवडते म्हणून आम्ही भरपूर मसाला घातला आहे. जर शेंगदाण्याचं कूट जास्ती आवडत नसेल खायला तर तुम्ही हा मसाला दुसऱ्या भाजीला पण वापरू शकता. अशा पद्धतीनं अजून एकदा 1-2 मिनिट वाफवायची आणि आपली भाजी खाण्यासाठी रेडी. ही भाजी आपली रेडी झालेली आहे. थोडी दिसायला लक्षात येते सॉफ्ट झाली आहे भाजी आपली. ही भाजी अशा पद्धतीनं आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकतो आणि टिफिनला सुद्धा देण्यासाठी ही भाजी एकदम परफेक्ट आहे. आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर नाही केलेला, पाणी न घालता सुद्धा ही भाजी छान वाफते. अशा पद्धतीनं आपण वरनं कोथिंबीर घातली आहे. आता ही भाजी आपली खाण्यासाठी रेडी आहे. प्रत्येक भाजीची स्वतःची एक चव असते आणि भाज्या चवीला तर आपल्याला छान लागतातच वेगवेगळ्या, तसेच त्या प्रत्येक भाजीचं स्वतःचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं. प्रत्येक भाजीचे विटॅमिन्स वेगवेगळे असतात, त्यामुळे बदलून बदलून भाज्या आपण आपल्या आहारामध्ये ठेवल्या पाहिजेत. आपल्या चॅनलवर आपण अशाच पौष्टिक भाज्या दाखवत असतो. आपल्या चॅनलवरच्या वेगवेगळ्या भाज्या जे आपण केलेल्या आहेत त्यांच्या रेसिपीज नक्की बघा आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमी साहित्यात झटपट बनणारी घोसाळ्याची भाजी आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.